सक्सेस होईल. दुसरी गोष्ट अशी आहे का आज आपला इथं जो बिबट्या आहे तो असाच्या असा उचलून त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये ठेवला, बंदिस्त करून ठेवला, काही जागा भागामध्ये आहेत. त्यामुळे दोन हजार बिबटे तुम्हाला शिफ्ट करावे लागतील आणि दोन हजार बिबटे शिफ्ट करेपर्यंत दोनची संख्या चार होऊ शकते, सहा होऊ शकते. तर आज दोन हजारचा निर्णय घेऊ नका, आज निर्णय घेताना सहा हजाराचा घ्या, म्हणजे तुम्हाला त्याची यो-, उपाययोजना पुढे करता येईल, तेवढा निधी सेट करता येईल आणि भविष्यामध्ये जसं ती मोहीम सुरू होईल तसे बिबटे आपल्याला इथे शेतातून पकडून तिकडे शिफ्ट करता येतील. केलं तर नसबंदीची काय गरज आहे? नसबंदीची काही गरज नाही. तो शिफ्टिंग केला तो त्याच्या अधिवासात राहील, त्या बंदिस्त जागेत राहील. तिकडे जायला लागलेली आहे साहेब. इथं खेळणारा मुलगा, हा सगळा मोकळा एरिया आहे, व-, बिबट्या येतो, झडप घालतो, आमचं पोरगं ओढून घेतो, आम्ही मागून धावतोय तर बिबट्या आमच्यावर अंगावर येतोय. तर अशी परिस्थिती विदारक आहे. ह्या दोन गोष्टीवर एकतर तो शेड्यूलमधून काढा किंवा दुसरी गोष्ट शिफ्ट करताना आत्ताची जी पॉलिसी आहे तुमची त्या पॉलिसीपेक्षा तिप्पट चौपट संख्या लक्षात घेऊन त्यावरती आपण उपाययोजना करा.